मराठा आणि कुणबी एकच नसल्याचं, मराठा समाज आर्थिक सामाजिक मागास नसल्याचं सर्वोच्च न्यायालयाचं स्पष्टीकरण आहे. तरीही सरकारकडनं कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यात येतोय अशा स्वरूपाचा याचिकेमध्ये उल्लेख करण्यात आलाय. एकीकडे हैदराबाद गॅझेटियर अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. मराठा आणि कुणबी एकच नसल्याचं यामध्ये नमूद करत याचिका दाखल केली. अधिक माहिती घेऊया जुई जाधव हिच्याकडनं. जुई, काय अधिक माहिती?
आपण पाहतोय की गेल्या काही आठवड्यांपूर्वी मराठा नेते manoj jarange पाटील यांनी मुंबईमध्ये येऊन आंदोलन केलं, उपोषण केलं आणि त्या उपोषणामध्ये वारंवार ते हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटचा उल्लेख करत होते आणि त्यामुळे राज्य सरकारने देखील एक निर्णय घेतला होता की आम्ही हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटचा नक्की विचार करू आणि मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी राज्य सरकारने या गॅझेटचा विचार केला होता आणि 2 सप्टेंबर रोजी अधिसूचना देखील काढली होती. मात्र या अधिसूचनेला आव्हान देणाऱ्या 2 जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आल्या आहेत. जर आपण पाहिलं तर मग ही अधिसूचना पूर्णपणे बेकायदा असल्याने ती रद्द करावी अशी विनंती या याचिकांद्वारे करण्यात आली आहे. आणि या याचिका कोणी केल्या आहेत तर मग शिव अखिल भारतीय वीरशैव युवक संघटनेचे डॉक्टर सतीश तळेकर यांच्या मार्फत ही एक याचिका दाखल करण्यात आली आहे. तर दुसरी याचिका वकील असलेले विनीत धोत्रे यांनी दाखल केली आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलं आहे की मराठा आणि कुणबी एक नाहीयेत, मराठा समाज आर्थिक व सामाजिक मागास नाहीये, तरी देखील राज्य सरकारने मराठा समाजाला कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे हा निर्णय चुकीचा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं उल्लंघन करणारा हा निर्णय आहे असा उल्लेख त्यांनी या याचिकेमध्ये केला आहे. त्यामुळे या याचिकेवर सुनावणी होईपर्यंत ही जी अंमलबजावणी केली आहे ती रोखावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे आता हा वाद अजून किती पुढे पेटत जातोय, जे हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेटचा विचार करण्यात आला होता सरकारतर्फे, त्याचं नेमकं पुढे काय होतंय हेच आता बघणं महत्त्वाचं राहणार आहे.